अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत माझं काल संपूर्ण दिवसभराचं जे रुटीन होतं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओला हाईप करायलासुद्धा विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर काल होता शनिवार आणि शनिवारी मग दिवसभर चतुर्थी होती, त्यामुळे मग दिवसभर उपवास होता आणि मग उपवास होता त्यामुळे फराळाचं करायचं होतं, म्हणून मग सकाळी जास्त काही करायची गरज पडत नाही, म्हणून मग दुपारी वेळ होता. तर दुपारच्या वेळेला फराळाचं वगैरे करून झाल्यानंतर मी अशा प्रकारे हे छोटे छोटे लोटस बनवलेले होते रेडी पॅचेसचे, तर ते मी पूर्ण करायला घेतले. आता एकाच दिवशी आपलं सगळं काही करणं होत नाही, त्यामुळे मग मी रोज जसा वेळ मिळतो तसं डिझाईन वगैरे काढते किंवा मग जेव्हा रांगोळी भरायची तेव्हा रांगोळी भरते आणि अशा प्रकारे आउटलाईन जर करायची राहिली तर ती एखाद्या वेळेस रिकाम्या वेळेत करून घेत असते. तर आपल्याला हे एकच काम नसतं, बरेच कामं असतात घरामध्ये. आपली देवपूजा वगैरे, सकाळचा स्वयंपाक, सकाळचे सगळे जी काही कामे असतात छोटी मोठी, भांडी घासणं, कपडे धुणं, त्याच्यासोबतच मुलांचं करायचं. तर हे सगळे कामं केल्यानंतर दुपारी जेव्हा वेळ मिळतो तर त्यावेळेस मी ही सगळी कामं करत असते. तर काल उपवास होता म्हणून मग दिवसभर काही स्वयंपाकाची वगैरे गडबड नव्हती. संध्याकाळी उपवास सोडायचा होता म्हणून मग सकाळी मी फराळाचं वगैरे झाल्यानंतर दुपारचे सगळे काही कामे आवरून घेतली आणि दुपारी मग हे जे लोटस काढलेले होते छोटेसे रेडी पॅचेस रांगोळीचे, त्याला रांगोळ्या वगैरे मी टाकलेल्या होत्या, रांगोळीनी त्याला तयार केलेलं होतं, पण त्याला आउटलाईन करायची बाकी होती म्हणून मग मी ते आउटलाईन करायला घेतले. तर प्रत्येक वेळेस आपण येल्लो किंवा पिंक कलरमध्ये जास्त लोटस करत असतो किंवा बऱ्याच ठिकाणी बघत असतो, पण यावेळेस मी ऑरेंज कलरमध्ये लोटस जे आहे ते रांगोळीचे बनवले, कारण एकच एक कलर असला की मग तो प्रत्येक वेळेस वापरायला नको वाटतं. असा वेगळा जर कलर आपण वापरला किंवा वेगळ्या कलरची आपण रांगोळी बनवली तर ती वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला उपयोगात आणता येते किंवा वेगवेगळी डिझाईन त्याला आपल्याला करता येते, म्हणजे आपल्याला हवे तसे आपण हे उपयोगात आणू शकतो. तर यासाठी मी असे वेगवेगळ्या कलरमध्ये कमळाचे जे पॅचेस आहे छोटे छोटे रांगोळ्यांचे ते बनवले. बऱ्याच कमळाची जी आउटलाईन आहे ती थोडी बाजू म्हणजे चुकली, पण मग बरेच जे आहे ते व्यवस्थितसुद्धा आले. तर ठीक आहे, म्हणजे बाहेरून विकत घेण्यापेक्षा घरच्या घरी आपल्याला जेवढं जमतं तेवढं जर केलं तर आपल्यालासुद्धा समाधान वाटतं आणि आपले तेवढेच पैसेसुद्धा वाचतात. कारण बाहेर जर आपण हे घ्यायचं म्हटलं की भरपूर याचे रेट वगैरे जे आहे ते जास्त असतात. त्यामुळे मग मी घरीच जेव्हा वेळ मिळतो तर त्यावेळेस अशी ही जी फुले आहे किंवा पॅचेस वगैरे असतात तर ते सगळे मी घरीच तयार करत असते. आणि जेव्हा जेव्हा मी हे सगळे पॅचेस वगैरे रांगोळ्यांचे तयार करते तर ते सगळे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत असते. आधीसुद्धा मी तुमच्यासोबत बॉर्डर रांगोळी जी आहे ती शेअर केलेली होती. तर अशी ही रांगोळी जी आहे रेडी पॅचेसची ती माझी झालेली होती. त्यानंतर मग दुपारी मी भाजणीचं पीठ मला भाजायचं होतं, तर त्यासाठी मी सगळं साहित्य काढून घेतलेलं होतं आधीच, तर ते मी भाजायला घेतलं. तर आता दिवाळी तर झालेली आहे, त्यामुळे दिवाळीचा जो आपला फराळ आहे तो तर बऱ्याच जणांचा संपलेला असेल, माझासुद्धा संपलेला आहे. तर म्हणून मग मी चकल्या वगैरे ज्या आहेत तर त्या आपण कितीतरी प्रमाणात बनवल्या तरी देखील त्या सगळ्यांना आवडतात. चकल्या, चिवडा आणि शेव. तर गोड पदार्थ न खाता बरेच जण तिखट पदार्थ हे जे आहेत तर हे खात असतात. त्यामुळे हे आपण कितीतरी प्रमाणात जरी बनवले तरी देखील ते लवकर संपतात. तुमच्याही घरी असं होतं का? तर आमच्या घरी असं झालं, म्हणून मग मी चकला बनवायला घेतल्या. त्याआधी हे जे भाजणीचं पीठ आहे हे मी भाजत होते. तर हा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता, म्हणून मग मी हे तुम्हाला दाखवते. तर हे जे तांदूळ आहेत तर ते मी एक दिवस आधीच पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घातले होते आणि त्यानंतर मग ते थोडा वेळ चाळणीमध्ये काढून ठेवले, चाळणीमध्ये. त्यानंतर मग त्याला रात्रभर मी एका छोट्या रुमालावरती वाळवत ठेवलं आणि त्याच्यावरून दुसरा एक रुमाल ठेवला, जेणेकरून त्याच्यामध्ये काही जाणार नाही किडे वगैरे. आणि त्याच्यावरती छानपैकी झाकण वगैरे ठेवलं आणि त्यानंतर सकाळी हे तांदूळ परत थोडा वेळ मी उन्हात ठेवले. जास्त वेळ उन्हात नाही ठेवायचे, त्याच्यामुळं तांदूळ जे आहेत तर ते कडक होतात, म्हणून मग थोडं कोवळं उन्हामध्ये ते थोडा वेळ ठेवायचे असतात. तर तांदूळ वगैरे छानपैकी भाजून झालेले होते, त्याला मस्तपैकी वाळवले, त्यानंतर मस्त भाजून घेतले. एकदम मंद आचेवर आपल्याला हे सगळं जे साहित्य आहे ते भाजायचं असतं. तर आता मी माझ्या प्रमाणानुसार हे सगळं साहित्य जे आहे ते घेतलेलं आहे. तुम्ही कशा चकल्या करता किंवा तुम्ही कोणतं साहित्य घेऊन, आता मी जे साहित्य घेणार आहे तर ते बरेच जणं ते सुद्धा घेतात किंवा वेगळ्या प्रकारे सुद्धा कमी किंवा जास्त असं हे जे साहित्य आहे ते घेत असतात. म्हणजे आता मी तुम्हाला पुढे जसं दाखवणार आहे की मी हे हे साहित्य घेतलं, तर बरेच जणं 3 ते 4 डाळीमध्ये किंवा तांदळामध्ये 1-2 डाळी वगैरे मिक्स करूनसुद्धा त्याचे चकल्या ज्या आहेत त्या बनवत असतात. तर आता मी काय करते, मी तांदूळ आधी घेतले होते, तांदूळ भाजून घेतले. त्यानंतर हरभऱ्याची डाळ मी भाजून घेतली. तांदूळ मी अर्धा किलो घेतले, तर हरभऱ्याची डाळ मी 200 ग्रॅम इतकी घेतली साधारण. पण मी ते 2-2.5 कप असे अंदाजे घेतलेली होती, पण जवळपास ती 200 ग्रॅमच असेल. आणि त्यानंतर मग मुगाची डाळ, उडदाची डाळ ह्या मी घेतल्या. मुगाची डाळ मी 100 ग्रॅम घेतली आणि उडदाची डाळ मी 50 ग्रॅम घेतली. जवळजवळ ती 60 ग्रॅमच झालेली असेल. तर मी एकदम प्रमाणात मोजून नाही घेत, अंदाजे घेते. आणि त्यानंतर मग ज्वारीसुद्धा मी याच्यामध्ये घेतली. आता बरेच जण ज्वारी याच्यामध्ये टाकत नाही, पण मी टाकते, कारण ज्वारीमुळं काय होतं, थोडा खरपूसपणा त्याला येतो आणि कुरकुरीत असे आपल्या ज्या चकल्या आहेत तर त्या होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे सगळं प्रमाण मी अंदाजे घेतलेलं आहे. आता त्याचं प्रमाणसुद्धा मी साधारण तुम्हाला जवळपास सांगितलेलं आहे. तर त्यासोबतच 2 चमचे मी जिरं घेतलं आणि 1.5 चमचा मी धने घेतले आणि ते सुद्धा छानपैकी भाजून घेतले. त्यासोबतच मी पोहे घेतले 50 ग्रॅम, जवळपास 50 ते 60 ग्रॅम झालेले असतील. आणि साबुदाणासुद्धा मी एक कप भरून घेतला, म्हणजे साधारण 40 ते 50 ग्रॅम तो असेल. तर हे सगळं मी भाजून घेतलं आणि त्यानंतर मग दुपारी स्वयंपाक करायचा होता. तर हे सगळं साहित्य भाजता भाजता मला खूप वेळ झाला, कारण आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस आपण भाजणीचं जे काही साहित्य भाजत असतो तर तेव्हा आपल्याला खूप वेळ लागतो. तर जवळपास मी दुपारी माझं जे काही रांगोळी वगैरे आहे ती काढून घेतल्यानंतर हे सगळं भाजायला मला जवळजवळ संध्याकाळ झाली. त्यानंतर मग मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. मी कणिक मळून घेतली. त्यानंतर मग संध्याकाळ खूप झालेली होती, म्हणून मग मी आधी दिवे वगैरे लावून घेतले, कारण स्वयंपाक काय आपल्याला कधीही करता येतो, पण दिवे लागण्याची जी वेळ असते त्यावेळेसच आपण दिवे वगैरे जे आहे तर ते लावायचे असतात. तर म्हणून मग मी 6-6:30 झालेले होते, तर त्यासाठी आधी दिवे वगैरे जे आहे ते लावून घेतले, कारण दिवे लावले की मग बाकीचे कामं करायला आपण मोकळं होतो. म्हणून मग मी सर्वात आधी देवाजवळ दिवा लावून घेतला. त्यानंतर मग अगरबत्ती वगैरे लावली आणि एक दिवा मी बाहेर तुळशीजवळ लावत असते आणि त्यासोबतच एक दिवा उंबरठ्यावरती लावत असते. आता बरेच जणं उंबरठ्यावरती सुद्धा दिवा लावतात आणि तुळस, आपला पाण्याचा हंडा जो आहे तिथेसुद्धा लावतात. तर तिथेसुद्धा मी एक दिवा लावत असते. आणि त्यानंतर मग तुळशीजवळ एक दिवा लावला आणि छानपैकी अगरबत्ती, धूप, दीप ओवाळून घेतलं आणि मग थोडा वेळ तुळशीजवळच बसले.
कारण संध्याकाळच्या वेळेला आपण तुळशीजवळ बसल्यानंतर खूप शांत असं वातावरण तुळशीजवळ असतं. त्यामुळे मग मला संध्याकाळी तुळशीजवळ एक 10 ते 15 मिनटं तरी बसायला आवडतं, कारण संध्याकाळी खूप छान वाटतं. आणि मग दिवे वगैरे लावले. त्यानंतर मग जे मी भाजणीचं पीठ तयार केलेलं होतं तर ते सुद्धा थंडगार झालेलं होतं. आता ते गरम गरमसुद्धा आपण काढू शकतो, पण गरम काढल्यानंतर त्याचा गोळा तयार होतो किंवा मग जे काही पीठ आहे तर ते भांड्यालाच चिकटून राहतं आणि मग आपलं जे काही पीठ आहे तर ते लगेच खराब होण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणून मग मी संध्याकाळी 5-5:30ला सगळं काही पीठ वगैरे हे डाळी वगैरे ज्या आहेत तर त्या भाजून घेतल्या. त्यानंतर छानपैकी दिवे वगैरे लावून घेतले आणि तोपर्यंत मस्त जे भाजणीचं जे काही साहित्य आहे ते सगळं छानपैकी थंड झालेलं होतं. त्यानंतर मग ते मिक्सरला मस्त बारीक करून घेतलं आणि एकदम रवाळ असं त्याचं पीठ मी तयार केलं. आता मिक्सरला 2 ते 3 वेळा जरी आपण ते फिरवलं तरी देखील ते थोडंफार जाडसर राहतं. तर मी काय करते, बारीक चाळणी जी आहे सगळ्यात बारीक तर ती घेते आणि त्याने गाळून घेते. आता बाहेरसुद्धा आपल्याला हे पीठ जे आहे ते गिरणीत बऱ्याच ठिकाणी आपल्याला दळून मिळतं, पण ते दुसऱ्या धान्यावरती टाकतात, त्यामुळं मग हे पीठ थोडं वेगळं येतं आणि त्याची चकली येईल का नाही याची शक्यता पण असते. त्यामुळे जिथे सेपरेट गिरणी असते तर तिथे आपण हे दळून आणू शकतो. पण मला वेळेवरती गिरणीमध्ये नेण्याचं आणि दळून आणण्याचं खूप कंटाळा आला आणि दूर पण भरपूर आहे गिरणी, त्यामुळे मग मी घरीच हे पीठ जे आहे ते तयार केलं. तर मस्त आणि रवाळ असं बारीक पीठ जे आहे ते माझं घरी झालेलं होतं. फार जाड नव्हतं, छानपैकी मला जसं हवं तसं बारीक पीठ जे आहे ते तयार झालेलं होतं. त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये थोडा ओवा असा क्रश करून घातला आणि त्याच्यासोबतच तीळ घातले. तर तीळ हे मी तेलातच टाकणार होते, पण तेलात टाकल्यानंतर ते लगेच जळून जातात, म्हणून मी काय केलं, त्या जे पीठ घेतलेलं होतं त्याच्यामध्येच छोटा गोल आकार तयार केला आणि त्याच्यामध्ये मी ओवा आणि जे तीळ आहे ते टाकून घेतले. आणि त्यानंतर आपण त्याला मोहन देतो, तर त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल तापत होतं तोपर्यंत मग त्याच्यामध्ये मसाले वगैरे टाकून घेतले. आता मसाले म्हणजे आपण त्याच्यामध्ये वेगळं असं काही टाकत नाही, हळद टाकतो आणि तिखट टाकतो. त्यासोबतच आधी सांगितल्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये ओवा टाकतो आणि तीळ टाकत असतो. तर ओवा, तीळ आणि मीठ, त्याच्यासोबतच हळद आणि तिखट ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या मी टाकून घेतल्या. त्यानंतर मग तेल छानपैकी कडकडीत गरम झालेलं होतं, तर मग तेल मी त्याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि तेल मी असं टाकलं की तीळ वगैरे जे टाकलेले होते त्याच्यावरती तेल पडेल अशा प्रकारेच मी तीळ त्या पिठामध्ये टाकून घेतलेले होते, जेणेकरून ते तळताना म्हणजे ज्यावेळेस आपण तळतो तर त्यावेळेस ते जळण्याची शक्यता असते, म्हणून मग मी डायरेक्ट परातीमध्ये टाकत असते की ते एकदम खरपूस असे तेलामध्ये निघून येतात आणि जळत पण नाही. तर यासाठी मी ते परातीमध्येच टाकत असते. तर छानपैकी पीठ जे आहे तर ते तयार झालेलं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये तेलाचं मोहन घातलं आणि मस्तपैकी त्याला एक 15 ते 20 मिनटं साधारण मी छान हाताने असं रगडून घेतलं. कारण जेवढं आपण त्याची मसाज करतो, जेवढ्या पिठाला आपण रगडून घेत असतो तेवढं पीठ जो आपला गोळा आहे तर तो व्यवस्थित बनतो आणि चकल्यासुद्धा खूप छान येतात. तर मस्तपैकी पिठामध्ये तेल वगैरे जे आहे ते कडकडीत असं मी टाकून घेतलं. त्यानंतर त्याला एक 15 ते 20 मिनटं मी हाताने चोळून घेतलं. सर्वात आधी तर चमच्यानेच फिरवलं, कारण तेल खूपच गरम झालेलं होतं आणि हाताला भाजण्याची शक्यता असते, म्हणून मग मी एका चमच्याच्या साहाय्याने त्याला सगळीकडे पसरवून घेतलं आणि छानपैकी थंड होऊ दिलं आधी, कारण थंड झाल्यानंतर मग आपल्याला जसं वाटेल तसं आपण त्याला मळू शकतो. तर मग थोडं थोडं करून मी त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि छानपैकी त्याचा गोळा तयार करून घेतला आणि थोडा वेळ त्याला एक 10 ते 15 मिनटं तसंच ठेवलं. त्याच्यावरती मी छान मोठी कढई ठेवली आणि एक 10 ते 15 मिनटं त्याला बाजूला ठेवून दिलं. तोपर्यंत मग मी तेल तापवायला ठेवलं आणि जे साचा वगैरे आहे तो मी काढून घेतला. त्यानंतर मग एक एक करून जे पिठाचा गोळा तयार केलेला होता तर तो गोळा मी साच्यामध्ये टाकून घेतला आणि साच्यालासुद्धा हाती तेल लावून घेतलं, कारण मग त्याला पिठाचा जो गोळा आहे तर तो साच्याला चिकटून राहतो, चकल्या व्यवस्थित येत नाही, म्हणून मग त्याला आजूबाजूने तेल लावून घ्यायचं असते आणि नंतर मग त्याच्या चकल्या वगैरे ज्या आहेत त्या बनवायच्या असतात. तर आता अशा ताटामध्ये किंवा एखाद्या परातीमध्ये चकल्या आपण बऱ्याच वेळा तयार करतो आणि त्या एकदमच कढईमध्ये सोडत असतो. तर त्यामुळे काय होतं, चकल्या आपण ज्यावेळेस हाताने उचलतो तर त्यावेळेस त्या तुटायची सुद्धा शक्यता असते आणि त्याचे जे काटे वगैरे असतात एकदम बारीक तर ते सुद्धा मोडल्या जातात. मग चकली जी आहे ती आपली प्लेन होते आणि काटे वगैरे जे आहे ते त्याला राहत नाही. आणि त्यासोबतच एकदमच जर आपण सगळ्या चकल्या कढईमध्ये टाकल्या की त्याला लगेच फेस येतो आणि तेलसुद्धा थंड असतं आणि तेल गरम जरी असलं तरी चकल्या थंड असतात, त्यामुळं तेल थंड होतं आणि मग आपल्या चकल्या ज्या आहेत त्या तुटायला लागतात. तर यासाठी मी काय करते, हा जो झारा आहे छोटा तर त्याच्यावरतीच मी चकल्या काढते, जेणेकरून त्याचे जे काटे आहेत तर ते सुद्धा मोडत नाही, कारण आपल्याला हाताने धरायची गरज पडत नाही. डायरेक्ट त्याच झारावरती चकल्या काढायच्या आणि डायरेक्ट झारा त्या कढईमध्ये सोडून द्यायचा. त्याने काय होतं, प्लेटासुद्धा जास्त काही भरत नाही आणि त्याचे चकल्यांचे जे काटे वगैरे आहे तर ते सुद्धा खराब होत नाही, चकल्या मोडत नाही. आणि एक एक करून आपण चकली टाकली की ती एक चकली होईपर्यंत दुसरी चकली आपण त्याच्यामध्ये सोडतो, जेणेकरून तेलसुद्धा लवकर थंड होत नाही आणि बाकीच्यासुद्धा चकल्या ज्या आहेत त्या मोडत नाही. कारण एकदमच जर आपण सगळ्या चकल्या टाकल्या तर त्या मोडण्याची शक्यता असते, म्हणून मग एक एक करूनच त्याच्यामध्ये चकल्या ज्या आहेत त्या आपण टाकत असतो. तर एक एक करून छान अशा चकल्या ज्या आहेत त्या मी टाकून घेतल्या आणि प्रत्येक घाणा जो आहे तो माझा व्यवस्थितच निघाला, एकही चकली तुटली नाही. मी तुम्हाला शेवटी दाखवणारच आहे. तर त्या काही छोट्या छोट्या टिप्स होत्या ज्या आपण चकल्या करताना जर वापरल्या तर आपली एकही चकली तुटणार नाही आणि अगदी काटेदार अशा आपल्या चकल्या ज्या आहेत त्या तयार होतील. तर असा होता माझा काल संपूर्ण दिवसभराचा रुटीन. तर हे सगळी जी काही कामे आहेत ती मी काल संपूर्ण दिवसभरामध्ये केली. तर कशा वाटल्या तुम्हाला माझ्या चकल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. व्हिडिओला हाईपसुद्धा करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.